जय हिंद मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे मुंबई शहर पोलीस. मुंबई शहर पोलीसच्या ग्राउंडला सुरुवात कधी होणार आहे? दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये ज्या सात हजार जागा होत्या तर त्या जागांसाठी फायनल मेरिट कसं गेलं होतं? दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पंचवीसशे बहात्तर इतक्या जो दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पंचवीसशे बहात्तर इतक्या जागा होत्या तर त्यांचं फायनल मेरिट कसं गेलं होतं? दोन्ही वर्षांचा पेपर पॅटर्न कसा होता? या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये चोवीसशे एकोणसाठ इतक्या जागा आहेत, तर या चोवीसशे एकोणसाठ जागांसाठी फायनल मेरिट दोन वर्षांच्या मागच्या दोन भरत्यांचा जर आपण आढावा घेतला फायनल मेरिटचा, तर या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये आपल्याला किती टोटल करावे लागेल की जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल, तर ते आपण सविस्तरपणे पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या समोरच्या अपडेट्स आहे म्हणजे मैदानी चाचणीचे अपडेट्स असो, जिल्हा विशेष विशेषवर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे मुंबई शहर पोलीससाठी, तर त्याच्या अपडेट्स असो, तर इतर दोन हजार पंचवीसच्या भरतीच्या रिलेटेड कोणत्याही अपडेट्स असल्या तर त्या तुमच्या युट्यूब युट्यूबच्या पेजला येतील, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओला स्किप करू नका. तर आता आपण पाहूयात दोन हजार तेवीसच्या ज्या सात हजार जागा होत्या त्यावेळेस भरपूर प्रमाणात असे सर्वात जास्त जागा सात हजार जागा निघालेल्या होत्या मुंबई शहरला, तर त्याचा पेपर पॅटर्न कसा होता तर तो आपण पाहूयात. मुंबई शहरचा दोन हजार तेवीसचा पेपर पॅटर्न कसा होता तर जीकेला त्रेपन्न मार्क विचारले गेलेले आहेत, त्रेपन्न मार्काचं जीके विचारलं गेलेलं आहे, तेरा मार्कांचं मराठी विचारलं गेलेलं आहे, गणित पंचवीस मार्कांचं, तर बुद्धिमत्ता नऊ मार्कांचं. तर आपल्याला दोन हजार तेवीसच्या भरतीवरून दोन हजार दोन हजार तेवीसच्या पेपर पॅटर्नवरून आपल्याला समजते की सर्वात जास्त जीके त्रेपन्न मार्कांचं जीके विचारलं गेलेलं आहे, मराठी त्याच्या खालोखाल तेरा मार्कांचं, म्हणजे भरपूर प्रमाणात जीके आणि मराठी भरपूर प्रमाणात विचारले गेलेलं आहे. सर्वात जास्त भर जीके मराठीवर होता दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये. तर गणित बुद्धिमत्ता फक्त चौतीस मार्कांचं गणित बुद्धिमत्ता विचारलं गेलेलं आहे, जे की सहासष्ट मार्कांचं जीके प्लस मराठी इतकं सहासष्ट मार्कांचं आपल्याला विचारलं गेलेलं आहे. त्याच्यासोबतच आता दोन हजार चोवीसच्या भरतीचा ज्या की ज्या की पंचवीसशे बहात्तर इतक्या जागा होत्या तर त्याचा पेपर पॅटर्न कसा होता त्याचा फायनल मेरिट पण पाहूयात आपण. तर मुंबई शहरचा दोन हजार चोवीसचा पेपर पॅटर्न कसा होता तर जीकेला सदोतीस मार्क, मराठीला चोवीस मार्क, गणिताला एकवीस मार्क, तर बुद्धिमत्तेला अठरा मार्क, अशा प्रकारे पेपर पॅटर्न विचारले गेलेला आहे. तर दोन्ही जर आपण दोन हजार तेवीसच्या व दोन हजार चोवीसच्या जर भरतीचा आढावा घेतला, पेपर पॅटर्न बघितला तर सर्वात जास्त भर हा जीकेला आलेला आहे, जीके वर सर्वात जास्त भर दिलेला आहे. तर तेवीसला त्रेपन्न मार्कांचं तर चोवीसला सदोतीस मार्कांचं जीके आपल्याला विचारले गेलेलं आहे. तर बऱ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला फरक आपल्याला आढळून येतो.
मराठी मागच्या वेळेस दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये तेरा मार्कांचा, तर या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये चोवीस मार्कांचं आपल्याला विचारलं गेलेलं आहे. तर आता जर विचार केला गणित बुद्धिमत्तेचा, तर गणित बुद्धिमत्ता जास्तीत जास्त चाळीस मार्कांचं मुंबई शहरला विचारल्या जाते. त्यामुळे सर्वात जास्त भर हा जीके आणि मराठीवर सर्वात जास्त भर आपल्याला दोन भरत्यांमध्ये दिसलेला आहे. तर यावेळेस पेपर पॅटर्न कसा राहू शकतो, तर जीके नक्कीच आपलं पक्क असायला पाहिजे. ते मग चालू घडामोडी असो, स्थानिक प्रश्न असो, स्थानिक प्रश्न म्हणजे जिल्हा विशेषचे प्रश्न असो, त्यावर आपण सविस्तरपणे मुंबई शहरचा म्हणजे जे मेन मेन प्रश्न आहेत की जे पोलीस भरतीला विचारले जाऊ शकतात अशा प्रकारचे प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये ऍड करणार आहे. म्हणजे टेलिग्राम असो, इतर पुस्तकं असो, असे पुस्तकं वगैरे चाळून गुगल वगैरे असो, अशा सर्व काही माहिती गोळा करून जे पोलीस भरतीला येऊ शकतात असं आपण जिल्हा विशेषवर पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण पाहूयात या जागांसाठी मेरिट कसं लागलं होतं दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये, जे की पंचवीसशे बहात्तर इतक्या जागा होत्या, यावेळी चोवीसशे एकोणसाठ इतक्या जागा आहेत. तर यावेळेस आपल्या व्हिडिओ बनवण्यामागचा इतकाच उद्देश की मागच्या मागच्या कटऑफवरून आपल्याला समजून येऊ शकते की यावेळेस आपल्याला किती टोटल करावे लागेल, जेणेकरून आपलं फायनल लिस्टमध्ये नाव येऊ शकते. तर त्याच्यामुळे आता आपण पाहूयात, सुरुवातीला आपण मैदानी चाचणी बघूयात. मैदानी चाचणीचा कट ऑफ कसा गेला होता. मैदानी चाचणीचा दोन हजार चोवीसच्या भरतीचा कट ऑफ आपण पाहूयात की ओपनचा कट ऑफ पंचवीसशे बहात्तर या जागांसाठी आपण कट ऑफ बघत आहे. ओपनचा कट ऑफ एक्केचाळीस मार्कांवर, सर्वसाधारणचा एक्केचाळीस मार्कांवर, महिलांचा एकोणचाळीस मार्कांवर, स्पोर्ट्सचा एकोणचाळीस मार्कांवर, प्रकल्पाचा एकोणचाळीस मार्कांवर आणि भूकंपाचा सदोतीस मार्कांवर, एक सर्व्हिसमॅनचा एक्केचाळीस मार्कांवर, तर अंशकालीनचा सव्वीस मार्कांवर, पोलीस पाल्याचा तीस मार्कांवर, तर होमगार्डचा चाळीस मार्कांवर ओपनचा कट ऑफ हा गेलेला आहे. तर आता आपण डायरेक्ट असं बघू, आता सर्वसाधारणचे कट ऑफ एक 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 वेळेस बघू, नंतर महिलांचे बघू, नंतर प्रकल्पाचे बघू, भूकंपाचे बघू, माजी सैनिकचे बघू सविस्तरपणे. तर तर आता जर ओपनचा जर आपण विचार केला तर सर्वात जास्त टफ आता ओपनचे ओपनची किती गेली होती मेरिट एक्केचाळीस मार्कांवर ग्राउंडची ओपनची. तर आता सर्वात जास्त जर विचार केला तर एनटीडी व N T C, N T B, V J A, N T B, N T C, N T D आणि एसईबीसी या चार कॅटेगरींचा मेरिट हे अडतीस मार्कांवर फायनल अडतीस मार्कांवर मैदानी चाचणीचं मेरिट हे लागलेलं होतं. तर बरेचसे मुलं यामध्येच कटून गेलेले होते. एससीचं मेरिट छत्तीस मार्कांवर, एसटीचं मेरिट पण छत्तीस मार्कांवर, त्याच्यानंतर त्याच्यानंतर ओबीसीचं मेरिट छत्तीस मार्कांवर, फक्त ईडब्ल्यूएसचं मेरिट हे अठ्ठावीस मार्कांवर लागलेलं आहे, जे की हे टफ मेरिट मानले जाते, कारण की बऱ्या प्रमाणात इतर जिल्ह्यांमध्ये तर फक्त काही काही जिल्ह्यांमध्ये तीस बत्तीस इतकं मेरिट गेलेलं होतं मैदानी चाचणीचं. तर त्याच्या नंतर मुंबईला तर कॉम्पिटिशन आहेच, यात काही डाऊट नाहीच, पण तिथं मैदानी चाचणीचा पण दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पंचवीसशे एकोणसाठ इतक्या जागांसाठी मैदानी चाचणीचा पण कट ऑफ हा हाय लागलेला आहे. म्हणजे अडतीस एक्केचाळीस मार्कांवर ओपन, तर बाकीच्या बाकीच्या व्हीजे, एनटीबी, एनटीसी, एसईबीसी या ज्या चार कॅटेगरी आहे अडतीस मार्कांवर मेरिट गेलेलं होतं. त्याच्यानंतर छत्तीस मार्कांवर मेरिट हे गेलेलं आहे. S C, S T, O B C यांचं छत्तीस मार्कांवर मेरिट गेलेलं आहे. फक्त ईडब्ल्यूएसचं अठ्ठावीस मार्कांवर सर्वसाधारणचं मेरिट गेलेलं आहे. म्हणजे हे लिस्ट हाय गेलेलं आहे मैदानी चाचणीची. तर त्याच्या नंतर महिलांना महिलांसाठी जर बोलायचं झाल्यास तर महिलांचं ओपनचं मेरिट एकोणचाळीस मार्कांवर गेलेलं होतं. एक मिनिट, महिलांचं ओपनचं मेरिट एकोणचाळीस मार्कांवर गेलेलं होतं. तर एस सीचं तेहतीस मार्कांवर, एस टीचं एस टीचं चौतीस मार्कांवर, व्हीजेएचं पस्तीस, तर एनटीबी सर्वात जास्त हाय हाय मेरिटचा जर विचार केला तर एनटीसी आणि एनटीडीचं पस्तीस पस्तीस मार्कांवर मेरिट गेलेलं आहे. त्याच्यानंतर खालीच सर्व सर्व कॅटेगरी ह्या खालीच लागलेल्या आहेत. महिला कॅटेगरी स्पोर्ट्सचा जर आपण विचार केला तर स्पोर्ट्सचं एकोणचाळीस मार्कांवर मेरिट हे गेलेलं होतं, एकोणचाळीस मार्कांवर ओपनचं. त्याच्यानंतर फक्त पस्तीस मार्कांवर एनटीबीचं लागलं, त्याच्या खालोखाल सर्वच्या सर्व मेरिट हे गेलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूयात प्रकल्पग्रस्त. प्रकल्पग्रस्ताचं एकोणचाळीस मार्कांवर मेरिट गेलेलं होतं ओपनचं. त्याच्यानंतर फक्त सदोतीस मार्कांवर एनटीडी व एसईबीसी छत्तीस मार्कांवर, त्याच्या खालोखाल सर्वच्या सर्व कॅटेगरी ह्या आहेत, म्हणजे तीस बत्तीस या या रेंजमध्येच कॅटेगरी आहेत. आणि भूकंपग्रस्ताचा जर विचार केला तर सदोतीस मार्कांवर ओपनचं मेरिट, त्याच्या खालोखाल त्याच्या खालोखाल फक्त चौतीस, एनटीसीचं चौतीस आणि एसईबीसीचं चौतीस, त्याच्या खालोखाल सगळेचे सगळे मेरिट हे लागलेले आहे बत्तीस तीस याप्रमाणेच अठ्ठावीस. एक्स सर्व्हिसमॅनचा जर विचार केला तर एक्केचाळीस मार्कांवर ओपन, त्याच्यानंतर पंचवीस पंचवीस सर्व कॅटेगरी ह्या पंचवीसच्याच आसपास लागलेल्या आहे एक्स सर्व्हिसमॅनच्या. पार्ट टाइम डायरेक्ट सव्वीस लागलेला आहे. तर पोलीस पाल्याचा जर विचार केला तर फक्त तीस मार्कांवर मेरिट हे लागलेलं आहे ओपनचं. त्याच्यानंतर सर्व कॅटेगरींच्या पोलीस पाल्याचं मेरिट हे पंचवीस मार्कांवर लागलेलं आहे. होमगार्डचं जर बघितलं आपण तर होमगार्ड चाळीस मार्कांचा ओपनचं मेरिट लागलेलं आहे. त्याच्यानंतर सदोतीस सदोतीस एनटीबी व एनटीडीचं फक्त सदोतीस मार्कांवर, त्याच्या खालोखाल छत्तीस चौतीस तीस याप्रमाणे होमगार्डचं मेरिट हे लागलेलं आहे. तर हे टफ मेरिट आपण मानू शकतो. तर आता आपण पाहूया फायनल कट ऑफ पंचवीसशे पंचवीसशे बहात्तर इतक्या जागांसाठी फायनल कट ऑफ कसा लागला होता दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये. तर यावरून आपल्याला समजून येईल की यावेळेस चोवीसशे एकोणसाठ जागांसाठी आपल्याला किती टोटल करावी लागेल जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल व ते आता आपण सविस्तरपणे पाहूयात. तर ओपन कॅटेगरीचा फायनल कट ऑफ किती गेला होता तर एकशे चौतीस मार्कांवर ओपनची लिस्ट ही लागलेली होती. त्याच्यानंतर आता कॅटेगरी बघू आपण. तर कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर जनरलची लिस्ट एस सी ची एकशे सत्तावीस, एस टी ची एकशे चोवीस, व्हीजे ची एकशे बत्तीस, एन टी बी ची एकशे तीस, तर एन टी सी ची एकशे बत्तीस, एन टी डी ची एकशे बत्तीस, एस बी सी ची एकशे सव्वीस आणि ओबीसी ची एकशे तीस, एस सी बी सी ची एकशे एकतीस आणि ईडब्ल्यू ची एकशे तेवीस अशी मेरिट ही गेलेली आहे. तर बऱ्या प्रमाणात मेरिट हाय गेलेली आहे. म्हणजे जेमतेम आता सध्या फक्त एसबीसी ची एकशे सव्वीस लागली, त्याच्यानंतर एस टी ची एकशे चोवीस लागली, त्याच्यानंतर सर्वच्या सर्व कॅटेगरी हे एकशे पंचवीस प्लसच आहेत. म्हणजे लिस्ट ही हायच मानू आपण, लिस्ट हाय गेलेली होती. महिलांची महिलांचं बघू आता, महिलांचे एकशे अठ्ठावीस वर ओपन लागली होती, त्याच्यानंतर एकशे एकोणावीस एस सी, एस टी एकशे एकोणावीस, व्हीजेए एकशे पंचवीस, एन टी बी एकशे बावीस, एन टी सी एकशे पंचवीस, एन टी डी एकशे सव्वीस, एस बी सी एकशे एकोणावीस. तर एकंदरीत जर विचार केला तर हायेस्टच लिस्ट गेलेले आहेत आपल्या महिलांचे, म्हणजे एकशे वीस क्रॉस सगळे सगळ्या कॅटेगरी आहे, म्हणजे फक्त एस सी एस टी एकशे एकोणावीस लागलेले आहे, त्याच्यानंतर एकशे वीस पूर्णच्या पूर्ण क्रॉस गेलेले आहे त्या सर्वच्या सर्व लिस्ट. आता फक्त आता आपण होमगार्डची बघू, त्याच्यानंतर आपल्याला माहितीच आहे की बाकीच्या कॅटेगरी ह्या कमीच लागतात. तर होमगार्डची एकशे तीस मार्कांवर ओपन लागली होती, जे की एस सी ची एकशे एकवीस, एस टी ची एकशे एकोणावीस, व्हीजे ची एकशे सत्तावीस, एन टी बी ची एकशे सत्तावीस, एन टी सी ची एकशे सत्तावीस, एकशे एकोणतीस आणि एन टी डी चे एकशे अठ्ठावीस, एस बी सी चे एकशे चोवीस. तर एकंदरीत जर सांगायचं झाल्यास तर एकशे वीस सर्वच्या सर्व कॅटेगरी एकशे वीस एकशे बावीस क्रॉस झालेला आहे होमगार्डच्या. तर या याच्यावरून आपल्याला या फायनल कट ऑफ दोन हजार चोवीसच्या फायनल कट ऑफ वरून आपल्याला यावेळेस आपल्याला किती टोटल करावे लागेल तर हे समजून जाऊ शकते. कारण की आपण जरी आता मागच्या वेळेचा जर आपण पेपर पॅटर्न बघितला तर तसाच जर पेपर आला तर हे जरी आपण टार्गेट ठेवलं सध्या, कारण की सध्याच्या कंडिशनमध्ये पुणेला बरेचसे मुलं डायव्हर्ट झालेले आहे, मुंबईला डायव्हर्ट झालेले आहे, ठाणेला चांगल्या जागा आहे, मीरा भाईंदरला चांगल्या जागा आहे, चिंचवडला चांगल्या जागा आहे. तर अशा वेळे या वेळेस या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये बरेचसे मुलं हे डायव्हर्ट झालेले आहे. त्यामुळे आपण इतके जरी आपण इतके जरी आपण टोटल ही टार्गेट ठेवली तर आपल्याला इतके टार्गेट ठेवायचे एक म्हणजे संबंधित कॅटेगरीची प्रत्येक कॅटेगरीच्या वेगवेगळ्या लिस्टा लागलेल्या आहेत, तर इतके जरी आपण टार्गेट ठेवली तर आपलं सिलेक्शन हे होऊ शकते. तर नक्कीच आपण इतके कॅटे इतकं इतकी टोटल तरी आपण टार्गेट ठेवायला पाहिजे, एक दोन मार्क प्लस होतील तर इतके आपण टोटल ठेवायला पाहिजे. तर आणखी आता समजा मैदानी चाचणीच्या काही अपडेट सध्या तर काही नाही आहे. मैदानी चाचणीच्या अपडेट्स जिल्ह्याच्या ज्या इतर जिल्हे आहेत म्हणजे बुलढाणा असो, वाशिम असो, हे जे लहान जिल्हे आहेत या जिल्ह्यांचे ग्राउंड हे लवकर चालू होऊ शकतात. पण मुंबईला आपल्याला माहितीच आहे की वेळ लागतो, पण वेळ इतकाही लागत नाही. आपल्या आपल्या मुंबई शहर पोलीसला पण इतकाही वेळ लागत नाही. म्हणजे जास्तीत जास्त जास्तीत जास्त फक्त जर जॉईनिंग लेटरचा जर विषय झाला तर दोन महिन्यांचा यामध्ये गॅप असू शकतो, त्याच्यावरती इतका वगैरे काही गॅप नसतो. तर त्यामुळे आपले ग्राउंडची, आपल्या अभ्यासाची तयारी चांगली ठेवा व आणखीही अपडेट जशी मिळेल, मुंबई शहर बद्दलची ग्राउंडची अपडेट जशी मिळेल मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.